बघा हा आमचा बबड्या, लाडका बबड्या. अरे एवढा पांढरा कस काय बाबू? झोप आली का? होय, झोप आली? हा, झोप आली? <laughs> कसं दिसते? <laughs> हा, अरे हम्म बब्या एवढा पांढरा कस काय सांग मग मला. अरे पांढरा कस काय? चला द्या, चला. हुशार आहे, फक्त भांडणं करतो. त्या शंभूला मारतो, शंभूला आत नेऊन मारतो तिकडे, आहे ना? हा बघ बघ, लक्ष बघायचं जसं काय ह्याच्या पोराला कोण मारायला लागले. हा होय बबड्या, चल चल, जायचं का बाहेर? बाहेर जायचं का? बघ कान लगेच. चला बाहेर. ह्याच्यासमोर ब्राउनीचा लाड केला की रुसून बसते बघ. हा चाव चाव चाव. पाटील हो, काय आहे विषय? सुंदरतेचं रहस्य सांगा की आम्हाला जरा. हा <laughs> हे याला टिक्का लाव रे आज बबड्याला, दृष्ट काढ त्याच्या आज. ब्राउनी, बबड्याची, ब्राउनीची आणि शंभूची.